Recording in progress.
निर्वासितांच्या विस्थापनाची राजकीय कारणे, राजकीय कारणे कोणती आहेत बघा, पुढीलपैकी कोणते समजता येतील. आता राजकीय कारण आहेत तर वादळ असणार आहेत का? वादळ 100% कट होईल ना, मग राहतंय काय बकड. वंशभेद, तत्व प्रणाली आणि यादवी. वंशभेद सध्या मणिपूरमध्ये चालू आहे. यादवी म्हणजे इंटरनल सिव्हिल वॉर सिरियामध्ये वगैरे झाला होता. तत्व प्रणाली संबंधी म्हणजे केरळमध्ये, त्रिपुरामध्ये किंवा वेस्ट बेंगॉलमध्ये व्हायचे ते वैचारिकदृष्ट्या, म्हणजे लेफ्टिस्ट राईट विंग. केरळमध्ये पण बराच आरोप केला जातो. राजकीय आश्रय कोणत्या व्यक्तींना प्रदान करण्यात येऊ शकतो? राजकीय आश्रय सांगितला ना त्यामध्ये. वंश, धर्म आणि राजकीय तत्व प्रणालीच्या कारणाने छळ केला यांना तर 100% देणार. मानवी हक्काची पायमल्ली झाली काय प्रॉब्लेम नाही, त्यांना देऊ शकतो. ज्यांना देशात इतर नागरिक हक्क स्वातंत्र्य नाकारले जातात यांना पण देता येईल. ज्यांना त्यांच्या स्वतःच्या देशात व्यक्तिगत प्रगतीची संधी पुरेशा प्रमाणात उपलब्ध नसतात यांना देता येणार नाही. आता तर अमेरिकेने पण सांगितलं ग्रीन कार्ड त्या देणार नाहीत आणि विजा पण कमी करतायत ते. त्यामुळे प्रगती असेल म्हणल्यावर तिकडं सगळे लोक जातील ना, त्यामुळं हा ऑप्शन आपल्याला इलिमिनेट करता येईल. पर्याय क्रमांक 4 अ ब क या उत्तरापर्यंत पोहोचता येते. विस्थापन संकल्पनेविषयी काही महत्वाचे मुद्दे बघा. विकासासाठी विस्थापन केले जाते म्हणजे विकास हा विस्थापनास प्रेरित ठरतो. बघा आपण गावाकडनं शहरात आलोय तर विकासाच्या प्रेरणेनं आलोय, त्यामुळे यात काय प्रॉब्लेम नाहीये. विस्थापनामुळे लोकांचे पूर्वीचे जीवन उद्ध्वस्त होते, बरोबर आहे, उद्ध्वस्त होते, नवीन तयार होतं. शासकीय यंत्रणेद्वारे लोकांच्या पूर्वीच्या जागेवरून हटवले जाते. आता हे बऱ्याच ठिकाणी जर तुम्ही इलिगली मायग्रेशन करत असाल आणि तिथं जर अतिक्रमण करत असाल तर हलवलं जाणारच आहे. विस्थापितांना नवीन सामाजिक जीवनाशी आणि पर्यावरणाशी समायोजन करावे लागते, ते अपरिहार्य असते, करणं भागच असतं, त्यामुळं हे पण बरोबर आहे. पर्याय क्रमांक चुकीचे आहे असं विचारले, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 आहे, चुकीचे आहे असं विचारलंय. स्थलांतर प्रामुख्याने आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी होत असले तरी या घटकाबरोबर प्रतिकूल नैसर्गिक परिस्थितीवर मात करण्यासाठी मूळ स्थान सोडले जाते, बरोबर आहे. तुम्ही बघा बऱ्याच वेळा काय व्हायचं, मराठवाड्यातनं जे स्थलांतर होऊन तुम्हाला पुण्यातल्या बऱ्याच पुलाखाली लोक दिसत असेल, गावात पाणी नसायचं, त्यामुळे उन्हाळ्यात बरीच लोक शहरात येऊन राहायचे. किंवा थंडीच्या दिवसात बघा सिक्कीम सारख्या ठिकाणी, सिक्कीमचा जो डोकलामचा वगैरे एरिया आहे किंवा नथुलाचा एरिया आहे, तिथनं लोक थंडीच्या दिवसात गंगटोकला येऊन राहतात, त्यांचे दोन घरं असतात. किंवा कॅनडामध्ये पण तसंच असतं, बरीचशा शहरांची लोकसंख्या उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात वेगवेगळी असते, ते स्थलांतरित करतात. धार्मिक छळामुळे स्थलांतर होते, हे तर बरोबरच आहे. सततच्या युद्धबाधित देशांनी लोक स्थलांतर करतात, बरोबर आहे. नॉर्थ कोरियामधून साऊथ कोरियामध्ये पळून जातात लोक. वारंवार येणाऱ्या नैसर्गिक आपत्तीमुळे लोक स्थलांतर करतात. सारखं जर तिथं आपत्ती येत असेल तर मग करणारच आहे. पर्याय क्रमांक 4 वरीलपैकी नाही. खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? मिळवलेल्या प्रगतीचे वाताहत, प्रगतीत गोंधळ अडथळे, प्रगतीच्या मार्गावर उलटे दिशेने प्रवास हे आपत्तीचे विध्वंस करणारे व्यापक स्तरावर परिणाम आहेत. असे परिणाम सूक्ष्म स्तरावरही होतात.
आता हे एवढं जर मोठं दिलेलं आहे तर ह्याच्यावर आपण थोड्या वेळानंतर वाचू, दुसरं आधी विधान वाचून घेऊया. आपत्ती सर्व ठिकाणी घडत नाही, आपत्तीचे पूर्वानुमान नेहमी लावता येते, हे 100% मूर्खपणाचं विधान आहे. म्हणजे ब कटला, आता फक्त अचा विचार करायला आहे. मिळालेल्या प्रगतीची वाताहत होते, बरोबर आहे, प्रगतीत अडथळे येतात, उलट्या दिशेने प्रवास होतो. जर समजा भूकंप झाला किंवा कुठलाही पूर आला किंवा मग समजा दुष्काळ पडला तर विकास अडतो आणि मागच्या दिशेने आपण बॅक फुटवर जातो, हे बरोबर आहे. व्यापक स्तरावरचे परिणाम आहेत आणि असे परिणाम मायक्रो लेवलवर, वैयक्तिक पातळीवर पण होतात ना, त्यामुळे हे बरोबरच आहे. फक्त ब विधान चुकीचं आहे, बरोबर नाही असं विचारलं, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 फक्त ब विधान बरोबर नाही असं आपण म्हणू शकतोय. खालीलपैकी कोणती पुनर्वसनाची उदाहरणं आहेत? दारिद्र्यरेषेखालील कुटुंबासाठी शाळा स्थापन करणे, पंगू व्यक्तीसाठी उपकरणाची तरतूद करणे, आता हे बरोबर आहे. कुष्ठरोगासाठी पुनर्रचनात्मक शस्त्रक्रिया करणे आणि व्यवसायात बदल. आता पुनर्वसन करायचं असेल तर ब आणि क 100% बरोबर आहे, त्यामुळे उत्तर काय दिलंय? पर्याय क्रमांक 1 दिलंय, ब आणि क आहे. शाळा स्थापन करणे पुनर्वसन नाही, विकासाचं काम आहे, त्यामुळे ब क 100% बरोबर आहे. ब क ह्या चार ठिकाणी आहे, मात्र अ नाही आहे. अ जर कट केलं तर आपण पर्याय क्रमांक 1 कडे जातोय फक्त. ब क ड माहित नाही आपल्याला, बरोबर आहे. व्यवसायात बदल, व्यवसायात बदल कुठल्या कारणासाठी करतोय ते महत्वाचं आहे, कशासाठी पण असू शकतो तो, पण ह्यात जो अवेलेबल ऑप्शन आहे त्यात सगळ्यात योग्य काय वाटतं आपल्याला? ब क ड, कारण ते व्यवसायात बदल त्याला क्लिअर केलेला नाही,
त्याच दिलं पाहिजे. त्याच व्यवसायात बदल करा दुसऱ्या.
मग त्यात क्लिअरिटी नसल्यामुळे ते कॅन्सल पण झाला असता प्रश्न. मात्र अवेलेबल ऑप्शन मध्ये सगळ्यात योग्य जो आहे तो आपण निवडायचा. नैसर्गिक आपत्ती निवारणाची जबाबदारी पूर्वी केंद्र शासनातील कोणत्या खात्याकडे होती? आधी कृषीकडे होती, नंतर ती गृहाकडे वगळली. कारण आपत्ती आता तिचा प्रकार बदलला. आधी काय व्हायचं, वादळ किंवा शेती संदर्भातच आपत्ती यायच्या, पूर किंवा दुष्काळ. आता दहशतवादासारख्या नवीन गोष्टी आहेत किंवा त्या गोष्टी हँडल करण्यासाठी स्पेशल एजन्सीची गरज आहे, त्यामुळे ती गृह मंत्रालयाकडे देण्यात आलेली आहे. धरणग्रस्ताच्या पुनर्वसनासाठी महाराष्ट्र राज्य सरकार काय करतं? तर प्रकल्पग्रस्ताच्या ज्या जागा आहेत, आता तुम्ही वर्ग 4च्या जागा बघा, तिथं आरक्षण असतं, नोकऱ्या देणे ते तर आहेच. त्यानंतर पुनर्वसित गावठाणामध्ये सर्व प्रकारच्या सुविधा देणे ते तर द्यावेच लागतात सरकारला. पुनर्वसनासंदर्भात प्रशासनाला कामी लावणे, आता या तर गोष्टी सरकार करतेच. कायद्याची अंमलबजावणी करणे हे तर बाजूला टाकता येईल. आता क का चुकीचं दिलंय ते त्यांनाच माहित, पण आता आपण सगळ्यात बेस्ट आहे ते बघायचं. सगळ्यात जर बेस्ट कुठला असेल उत्तर तर अ आणि ब हे 100% आहेच, असं ऑप्शनच नाही आहे. पण क ला पण तुम्ही काढू शकत नाही बाजूला, पण सध्या अवेलेबल ऑप्शन मध्ये काय बरोबर आहे? पर्याय क्रमांक 3. पहिले दोन तर गरजेचंच आहेत, तिसरं पण गरजेचं आहे, मात्र ते अत्यावश्यक नाही आहे. पण अवेलेबल ऑप्शन मध्ये फक्त तुम्हाला पर्याय क्रमांक 3 पर्यंत जाता येईल.
महाराष्ट्र शासनाच्या भूकंप पुनर्वसन धोरणानुसार खालीलपैकी मदतीचा निकष कोणता? आता हा निकष ते जास्त स्पेसिफिक आहे, त्यामुळे तुम्हाला 100% बरोबर यावं असं अपेक्षित नाहीये. हा प्रश्न चुकला तरी चालेल, पण आपण उत्तरावरनं जाऊया. आता बघा, अशी खेडी जिथं 70% पेक्षा जास्त घराची वर्ग 4-5 ची हानी झाली तिथे नवीन जागेवर विस्थापित करणे आणि नवीन बांधकाम करणे. अशी खेडी जिथे 55% पेक्षा जास्त घराची हानी झाली ती नवीन जागेवर विस्थापित करणे आणि नवीन बांधकाम करणे. आता हे दोन्हीपैकी एकच बरोबर असणार आहे, बरोबर आहे का? मग 50% 55% पेक्षा जास्त म्हणजे 70% पेक्षा जास्त आहेच ना, मग जास्त स्पेसिफिक कोणतं वाटतंय तुम्हाला? त्यांनी उत्तर काय दिलंय? फक्त अ बरोबर दिलंय, बरोबर आहे का? 55% पेक्षा जास्त म्हणजे हे त्यात येतच की, पण दोन्हीपैकी एक बरोबर आहे, त्यामुळे काय उत्तर लिहायचं आपण? पर्याय क्रमांक अ, म्हणजे फक्त बरोबर असणारा पर्याय क्रमांक 3 आहे. मग इथे मी एक्सप्लेनेशन मध्ये दोन्ही विधाने परस्पर विरोधी आहेत, त्यामुळे 1 आणि 4 तर एलिमिनेट होतात, दोन्हीपैकी एक बरोबर असणार आहे. खालीलपैकी कशा करता 1999 मध्ये उच्च अधिकार समिती स्थापन केली होती? कशासाठी स्थापन केली होती? आपत्ती व्यवस्थापनासाठी. आणि त्यांनी कॅटेगरी पण सांगितल्या, फक्त अ JC Pant समिती. त्यांनी काय सांगितलं होतं अजून? वेगळं मंत्रालय स्थापन करा. आणि आपली वडनेरे समिती पण लक्षात ठेवा 1900. पुढीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत असं विचारले. नर्मदा सागर मध्य प्रदेशात आहे, नर्मदा सागर जो बांध आहे तो मध्य प्रदेशमध्येच आहे. नंतर भौतिक जीवन पुन्हा परत मिळवणे हीच विपत्तीग्रस्त विस्थापित लोकांना इतर आंतर कोणत्याही कृतीपेक्षा तात्काळ गरजेची असणारी उपचारक कृती असते. आता भौतिक जीवनपेक्षा सगळ्यात जवळ कुठलं असतं त्यांना? वैद्यकीय सुविधा वगैरे देणं, बरोबर आहे का? सगळं ते लगेच मिळेल असं तात्काळ नाही, जीवन परत मिळवणे हे हळूहळू येणार आहे. त्यानंतर क वाचू आपण, धीमी आपत्ती हा आपत्तीचा एक प्रकार आहे, म्हणजे स्लो पण असू शकते. म्हणजे समजा तुम्ही लीड पेट्रोलमध्ये मिक्स केलं जायचं अँटी नॉकिंग एजंट म्हणून. नेहरू सरांनीच मागं एक उदाहरण सांगितलं होतं की तो एक व्यक्ती आहे, त्याने जगातल्या सगळ्यात जास्त लोकांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलाय. लीड पेट्रोलमध्ये मिक्स केलं आणि 10 कोटीपेक्षा जास्त लोकांचा मृत्यू त्या श्वसन विकारामुळे झाला. त्यानं डेव्हलपमेंट म्हणूनच आणली होती ती कंपनीला, त्यानं अँटी नॉकिंगसाठी लीड हा ऑप्शन दिला होता. आता लीड मिसळलं जात नाही, C10 आणि ऑक्टेन नंबर असतो माहिती आहे, ते अँटी नॉकिंग एजंट म्हणून तो काम करतो, पण लीड शरीराला घातक आहे. प्रत्येक पेट्रोल पंपवर तुम्ही लीड फ्री पेट्रोल असं बघत असाल तर ते लीड त्यानं मिक्स केलं, त्यामुळे बऱ्याच लोकांना त्याचा तोटा झाला. तर ती लीड मिक्स केलेलं पेट्रोलचा जो दूर आहे त्याचा वास घेणं हे काय स्लो पॉयझनिंग आहे ना. तर धीमी आपत्ती सुद्धा आपत्तीचा एक प्रकार आहे. त्यानंतर त्यानं परत CFC gas त्यानं शोध लावला त्याच व्यक्तीनं, आणि त्या CFC गॅसमुळे परत ओझोनला होल पडला. परत त्या व्यक्तीला 52 वर्षात असताना पोलिओ झाला होता असं सरांनी ती स्टोरी सांगितली होती. आणि त्यानं पोलिओ झाल्यानंतर स्वतःलाच उठायला बसायला असा बेड तयार केला होता. बटन दाबलं की ते ऑटोमॅटेड वर खाली व्हायचा, आणि एकदा त्याला असं वर खाली करताना तो बेड असा अडकला आणि त्याला सफोकेशन होत होतं, आणि त्यामध्ये त्याच अवस्थेत त्याचा मृत्यू पण झाला त्याने तयार केलेल्या उपकरणामुळेच. तर धीमी आपत्तीचा प्रकार तर समजलाय तुम्हाला. तात्काळ कृती काय असणार आहे? त्यांना वैद्यकीय मदत पुरवणे, अन्न वस्त्र निवारा देणं, लगेच मागच्या स्थितीवर आणू शकत नाही. All of the above option नाही आहे, त्यामुळं हे तर 100% बरोबर आहे, हे पण 100% बरोबर आहे. त्यामुळे आपण अवेलेबल ऑप्शन मध्ये कुठपर्यंत जाऊ शकतोय? पर्याय क्रमांक 3 पर्यंत जाऊ शकतोय. विकास आणि नैसर्गिक आपत्तीचा अभाव म्हणून विस्थापनाच्या जनसंख्येचा निवडक भागावर परिणाम होतो. विकास आणि नैसर्गिक आपत्तीचा अभाव म्हणून विस्थापनाचा जनसंख्येच्या निवडक भागावर परिणाम होतो, प्रभाव होतो. आता हे बाजूला ठेवूया. आपत्ती आर्थिक व्यवस्थेचे नुकसान करते, 100% बरोबर आहे. आपत्तीने प्रभावित लोकांच्या पुनर्वसनासाठी भौतिक सोयी आणि वितरणाच्या जाळ्याची चटकन पुनर्स्थापना करतील अशा कार्यक्रमाच्या व्यूहरचनाची गरज असते, हे पण बरोबर आहे. आता आपत्ती चुकीची आहे असं विचारलंय. हा, निवडक भागावर असं का म्हणलंय बघा त्यांनी, विकास आणि नैसर्गिक आपत्तीचा अभाव. आता समजा हा भाग आहे आणि निवडक भाग पठारी भाग आहे, तिथं समजा पूर वगैरे येत नाही किंवा जिथं उंच भाग आहे तो, तर त्या भागावर जास्त प्रभाव होतो त्याचा. पण या भागावर पण होणारच आहे, इथनं पण ड्रेन होणार आहे. तसं जर जास्त विचार केला तर तुम्ही काय उत्तर येईल? फक्त ब अचूक असं उत्तर येईल, अ चुकीचे. पण हे 100% चुकीचं असं नाहीये, पण निवडक हा शब्द एक्स्ट्रीम आहे, तेव्हा हा प्रश्न कॅन्सल पण होऊ शकला असता. बरोबर आहे का? निवडक हा एक्स्ट्रीम शब्द आहे ना, दोन्ही भागावर परिणाम होईल, त्यामुळे आयोगाने त्यावेळेस दिलंय दोन्ही अचूक आहेत. मुंबई कुळ वहिवाट कायद्यानुसार सलग 12 वर्षाचे वहिवाट सिद्ध झाल्यास जमिनीवरील चालू आकाराचे किती पट रक्कम देऊन कुळाला मालकी हक्क प्राप्त करता येते. म्हणजे जे भाडं आहे, रेंट आहे, समजा 12 वर्षाची ते वहिवाट असेल आणि त्याला समजा भाडं असेल सरकारी 100 रुपये, तर त्याच्या 200 पट रक्कम देऊन त्याला ते आपल्या नावावर करता येते. आता 2013चा प्रश्न आहे, त्यावेळेस काही विचारलं जात होतं. वाजवी नुकसान भरपाईचा हक्क, भूमी अधिग्रहण, पुनर्वसन, पुनर्वसात यात पारदर्शकता कायदा 2013, काँग्रेस सरकार जाताना हा भूमी अधिग्रहणाविषयी कायदा आणला होता, लँड ॲक्विजिशन ऍक्ट. शासनाचा सामाजिक प्रभाव मूल्यांकन, सोशल म्हणजे ते काय असतं, गव्हर्नमेंटचं सोशल ऑडिट असेसमेंट केलं जात होतं. असता खालीलपैकी कशाचा विचार करावा असा निर्देश देतो, कशाचा विचार करावा? आता प्रभावित कुटुंबाची उपजीविका हे तर असणारच आहे 100%. निवडणूक एककाची फेररचना हे थोडं आपण बाजूला ठेवूया. पेयजलाचे स्रोत हे 100% असणार आहे, शैक्षणिक सुविधा 100% असणार आहे. प्रार्थना स्थळे गरजेचे आहेत पण अत्यावश्यक गरजेचे नाही, त्याला बाजूला ठेवूया. आदिवासींच्या पारंपरिक संस्थांसाठीची भूमी हे 100% असणारच आहे. आता ऑप्शन मध्ये हुडकूया आपण, अ क ड फ कुठं आहे? अ क ड फ असणारा फक्त एकच ऑप्शन आहे, पर्याय क्रमांक 4, बरोबर आहे का? त्याच्यावरून आपण उत्तरापर्यंत जाऊ शकतोय.
क्वालिटी.
म्हणजे पॉलिटिकल आहे त्यामध्ये
हा, निवडणुकीचा ह्याच्यामध्ये आपण काढू शकतोय, कारण
सामाजिक social impact political.
सामाजिक ह्याच्यामध्ये येऊ शकत नाही. वाजवी नुकसान भरपाई हक्क, भूमी अधिग्रहण, पुनर्वसन, पारदर्शकता विधेयक कशाची तरतूद करते? आता 2015ला त्यामध्ये सुधारणा झाली होती. प्राधिकरणाने भूमी अधिग्रहण जिथे घडेल त्या जिल्ह्यात आक्षेपाच्या निराकरणासाठी सुनावणी घेतली पाहिजे. आता एक जो प्रांत अधिकारी असतो त्याला जिल्ह्याचा भूमी अभिलेख अधिकारी किंवा भूमी अधिग्रहण अधिकारी म्हणून सुद्धा नेमलं जातं. त्या जिल्ह्यात जे काय अधिग्रहण केलं जाईल त्याचं जे व्यवस्थापन करायचं काम त्या भूमी अधिग्रहण अधिकाऱ्याकडे असतं, ते व्यवस्थापनाचं काम करतं. न्यायालयाने शासकीय कर्मचाऱ्यांनी केलेल्या कोणत्याही गुन्ह्याची दखल फौजदार प्रक्रिया संहितेच्या कलम 197 नुसार घ्यावी. बाधित कुटुंबातील किमान एकास सक्तीने रोजगार देणे असं त्या विधेयकामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे अ ब क सर्व आहे. ते विधेयक तुम्ही डिटेलमध्ये वाचणार नाही, त्यामुळं फक्त प्रश्न बघून घ्या. नाही आलं तरी काय टेन्शन घ्यायचं नाही, पण ऑल ऑफ the उत्तर अशामध्ये निवडण्याची काळजी घ्यायची तुम्ही. आपत्ती व्यवस्थापन कायद्याबाबत अयोग्य पर्याय निवडा. 2005 मध्ये राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन कायदा करण्यात आला, ह्यात काय प्रॉब्लेम नाही. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाची स्थापना करण्यात आली, अध्यक्ष PM असतात. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणात एक अध्यक्ष 9 सदस्य असतात. पंतप्रधान हे प्राधिकरणाचे अध्यक्ष असतात, बरोबर आहे. हे प्राधिकरण भारत सरकारच्या पर्यावरण नाही तर गृह खात्याच्या अंडर येतं, त्यामुळे 4 हा चुकीचा आहे, त्यामुळे तो पर्याय आपण निवडायचा आहे. महाराष्ट्र प्रकल्प बाधित व्यक्तीचे पुनर्वसन याबाबतच्या कायद्यासंदर्भात खालीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे? हा कायदा महाराष्ट्र प्रकल्प बाधित व्यक्तीचे पुनर्वसन, आता हा कायदा पण तुम्हाला माहित असणं अपेक्षित नाही आहे. प्रकल्प बाधित व्यक्तीचं पुनर्वसन त्याचे सब टाईप तुम्हाला माहित नसणार आहे. त्याची अंमलबजावणी कधी सांगितलेली आहे त्यांनी? 2001 ला झालेली. इथं काय दिलं त्यांनी? 14 जानेवारी 2000 दिलेलं आहे, त्यामुळे हे चुकतंय. एकदा फक्त एवढी माहिती वाचून घ्या, जास्त काय वाचायची गरज नाही. 1999चा कायदा विस्थापनाच्या संदर्भात पुनर्वसन करणार आणि केंद्राचा 2013चा आहे, 15ला सुधारणा झाली. हे दोनच कायदे लक्षात ठेवा, बाकी लागू कधी झालं एवढं माहित असू द्या. बाकी त्याच्यातल्या डीप मध्ये गोष्टी तुम्ही लक्षात ठेवू शकत नाही, कारण कायदे बरेच आहेत, तुम्ही काय काय लक्षात ठेवणार. आपत्ती व्यवस्थापन संस्था आणि त्याचे स्थान दिलेले त्या बाबतीचा अयोग्य कोणता पर्याय ते बघा. आता हे पण ज्या संस्था आहेत ते पण माहित असणं अपेक्षित नाहीये. मग खाली 4 संस्था आहेत ते फक्त वाचून घ्या तुम्ही, बाकी लक्षात ठेवायची एवढी काय गरज नाही. आता त्यांनी काय चुकवलंय बघा. डिझास्टर मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट ते कुठे हैदराबादमध्ये नाही तर ते भोपाळमध्ये. ही 4 नावं लक्षात ठेवा.
डिझास्टर मॅनेजमेंट रिसर्च फाउंडेशन ही संस्था खालीलपैकी कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आली? 2001 ला स्थापन झाली होती डिझास्टर मॅनेजमेंट आणि रिसर्च फाउंडेशन. संस्था बऱ्याच आहेत, तुम्ही लक्षात काय काय ठेवणार ना. आपत्ती व्यवस्थापनातील आंतरराष्ट्रीय संस्था व्यतिरिक्त भारतात या संबंधाची कोणतीच अन्य व्यवस्था नाही आहे. असं नाही, भारतात पण आहे ना. आता NIDM स्थापन केले, आपत्ती व्यवस्थापन कायदा आहे, आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण आहे तिन्ही टप्प्यावर, त्यामुळे आहे आपल्याकडे पण. International Emergency Management Society, European Union, Red Cross, UNO, World Bank या आपत्ती व्यवस्थापनातील आंतरराष्ट्रीय संस्था आहेत. हे बरोबर आहे, फक्त ब बरोबर. नैसर्गिक आपत्तीमध्ये तातडीची मदत पुरवणारी आंतरराष्ट्रीय स्तरावरची संघटना कोणती आहे? तातडीची मदत पुरवणारी, आता तातडीची मदत त्यावेळेस कोण अवेलेबल असेल ती आंतरराष्ट्रीय संस्था पुरवेल. रेड क्रॉस पण कुठं जाईल, काही ठिकाणी UN आधी जाईल, काही ठिकाणी निर्वासित आहे. आता समजा जो ही गोष्ट आहे तिकडं आपल्या म्यानमारला घडत होती निर्वासितासाठी, सिरियामध्ये घडत होती, त्यावेळेस निर्वासित कार्यालय पण जाऊ शकते ना. आपत्ती कोणती त्याच्यावर डिपेंड आहे ते. तिल्लारी धरणामुळे विस्थापित होणाऱ्या लोकांच्या प्रश्नावर कोणत्या दोन राज्यामध्ये तेढ झालेली? तिल्लारी धरण कोणाच्या मध्ये? महाराष्ट्र आणि गोवा, त्या दोन्हीमध्येच तेढ निर्माण होणार ना. गुजरातचा मध्य प्रदेशचा काय संबंध आहे त्यात? त्यामुळे इथं जॉग्राफीच्या नॉलेजवर तुम्ही उत्तर देऊ शकताय. खालीलपैकी कोणत्या राज्यात पोंग धरणामुळे लोकांना विस्थापित करण्यात आले? तर राजस्थान मध्ये ते बियास नदीवर हिमाचल प्रदेश आहे, पण प्रकल्पामुळे 300 अधिक गावं बाधित झाले आहेत. जैसलमेर, गंगानेर आणि बिकानेर या जिल्ह्यामध्ये ते वसवलेले आहेत. आता ही गंगानेर बिकानेर आहे ना उत्तर राजस्थानमध्ये, उत्तर पश्चिमी राजस्थानमध्ये तिथल्या या पोंग धरणामुळं विस्थापन झालेलं आहे. खालीलपैकी दोन विधानापैकी कोणतं विधान योग्य आहे? आता करंटच्या रिलेटेड आहे, 2014चा प्रश्न आहे, त्यामुळे हे काय लक्षात ठेवायची गरज नाही. मात्र काय इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ रिमोट सेन्सिंगला ते काम देण्यात आलं होतं आणि 2003ला ते 2001 आणि 2003 या रिलेटेड होतं. 2000च्या ओरिसाच्या वादळानंतर जानेवारी 2001च्या गुजरात भूकंपानंतर MHRD तर्फे 2003ला नॅशनल NPEE programme, आता तो प्रोग्राम काय, National Programme for Earthquake Engineering Education. आता हे ह्याच्यामध्ये काय गंडवलंय, उत्तर काय विचारले, योग्य कोणतं आहे? तर एक योग्य आहे. आता हे जे काम आहे ना Indian Institute of Remote Sensing कडे नाही दिलं त्यांनी, तर इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स आणि 7 IIT कडे दिलेलं आहे. तर एकदम मायन्यूट लेवलवर गंडवलंय, तेवढं तुम्हाला माहीत असणं अपेक्षित नाही आहे. ते भूकंप झाला 2001ला, त्याच्यामध्ये कुठलं तर न्यूज आर्टिकल आलेलं असणार आहे आणि त्या आर्टिकलवरून यांनी प्रश्न तयार केलेला आहे.
थाई भाषेतील फायलिन या संज्ञेचा अर्थ काय? आणि आता हे चुकीचे विचारलेलं आहे. फायलिन नावाचं काय तर वादळ आलं असेल 2014च्या आसपास, त्याच्यावरनं ते प्रश्न विचारलेला आहे. या आधीचे चक्रवादळ जे भारतीय उपमहाद्वीपात म्हणजेच बांगलादेशमध्ये झाले, त्याचं नाव महासेन देण्यात आले, जे मलेशियाने सुचवले, ते त्यावेळेसचा प्रश्न आहे. त्यामुळे हे जे काही रिलेव्हन्सी आता नाही आहे, ते नाही बघितलं तरी चालेल. हायान हा जो प्रश्न आहे तो सुद्धा त्यावेळेसच्या तत्कालीन करंट अफेअरवर आहे, ते पण आता बघायचा गरज नाही. संयुक्त राष्ट्र आपत्ती राहत कार्यालय UNDRO च्या सक्रिय सहभागाने आपत्ती सज्जता व्यवस्थापन यावर फेब्रुवारी 1980 मध्ये डॅश येथे कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. तर ती हैदराबादमध्ये आयोजित करण्यात आली होती. हा पण आउट ऑफ the box प्रश्न आहे. कधी विचारला हा? 2018 मध्ये. आउट ऑफ the box आहे, उत्तर माहीत असणं अपेक्षित नाहीये. मात्र त्याच्यामध्ये तुम्ही काय करायचं, 2 किंवा 3, 3 उत्तर आहे त्याचं. योगायोगानं आले पण माहीत नसलं तर 3 मारायचं आणि काहीच तिथं ऑल ऑफ the above असलं तर ऑल ऑफ the above मारायचं. हे फिक्स ठेवा, किमान 5 मार्क तरी वाढतील तुमचे. संयुक्त राष्ट्राच्या सेंदाई येथे झालेल्या परिषदेत 2015 रोजी आराखडा मान्य करण्यात आला, बरोबर आहे. 15 ते 30 या काळासाठी होता तो. आपत्तीमुळे होणाऱ्या जोखीमध्ये घट यासाठी उपाययोजनाचा हा आराखडा आहे, बरोबर आहे. आपत्ती व्यवस्थापनाच्या बाबत ह्योग आराखड्याची पुढची पायरी, ह्योग जो होता तो 2015 पर्यंत होता, 5 ते 15, त्यानंतर हा पुढचा आला. या आराखड्यातील तरतुदी सदस्य राष्ट्रावर बंधनकारक नसतात. फ्रेमवर्क मध्ये तुम्हाला आराखडा दिलाय ना, त्यानुसार तुम्ही पुढच्या गोष्टी करा. फ्रेमवर्क नावातच आहे ना, प्रोटोकॉल वगैरे बंधनकारक आहेत, मात्र फ्रेमवर्क बंधनकारक नाही आहे. त्यामुळं पर्याय क्रमांक 3 उत्तर आहे, अ ब क विधान योग्य. इथं आपला ह्या टॉपिकचा अनालिसिस सुद्धा संपतंय.